नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून कुठल्याही बाजार समितीमधील कुठल्याही शेतमालाचे बाजारभाव कशा पद्धतीने अतिशय सोप्या रीतीने कसे चेक करू शकता याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर शेतकरी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती जायचं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती गेलं तर इथे बघा, सर्च बारमध्ये तुम्हाला M S A M B ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची मित्रांनो एक सिक्युअर साईट आहे, तर ते तुम्हाला इथे ॲप्लिकेशन ओपन करायची आहे. इथे बघू शकता, इथे सेकंड ऑप्शनवर बघू शकता M S A M B he application तुम्हाला इथे इन्स्टॉल करायची आहे. माझ्या सिस्टममध्ये मी पहिलेच ही ॲप्लिकेशन जे आहे इथे इन्स्टॉल केलेली आहे, तर मी इथे इथला डायरेक्ट ओपन करतो. तर जेव्हा तुम्ही ही ॲप्लिकेशन ओपन कराल तर तुम्हाला अशा पद्धतीचा इथे इंटरफेस पाहायला भेटेल. तर इथे सर्वप्रथम तुम्ही बघू शकता, इथे उजव्या साईडच्या वरच्या कॉर्नरला इथे बघू शकता इंग्लिश लिहिलेलं आहे. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये जर इथे बघायचं असेल तर तुम्ही इंग्लिशला क्लिक करू शकता आणि जर तुम्हाला इथे मराठीमध्ये क्लिक मराठीमध्ये सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही इथे मराठीवर क्लिक करा. तर मी इथे मराठीमध्येच तुम्हाला इथे सांगणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे बघू शकता इथे सात ऑप्शन आहे. आवक व बाजारभाव बाबत माहिती, भौगोलिक नामांकन नोंदणी कक्ष, कृषी पणन मित्र मासिक आणि इथे अन्य सुद्धा इथे माहिती आहे. तर आपल्याला जर बाजारभावाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर आवक व बाजारभाव बाबत माहिती या ऑप्शनवर इथे आपण क्लिक करूया. इथे बघू शकता तुम्ही राज्यातील बाजारभाव माहिती हे इथे पहिलं बाजार ऑप्शन आहे आणि तुम्ही इतर राज्यातील बाजारभाव माहिती इथे हे दुस दुसरं ऑप्शन आहे. आता आपण महाराष्ट्रातील बाजारभावाची माहिती जाणून घेण्यासाठी राज्यातील बाजारभाव माहिती या ऑप्शनवरती क्लिक करूया. इथे बघू शकता तुम्ही इथे वेगवेगळे ऑप्शन आहे, जसे की बाजार समिती, खाजगी बाजार, थेट खरेदी, ई लिलाव. तर आता आपल्याला जर बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर बाजार समिती या ऑप्शनवर आपण इथे क्लिक करूया. इथे सुद्धा बघू शकता तुम्ही शेतमाल निहाय आणि बाजार समिती निहाय हे दोन ऑप्शन आहे. तर हे दोन ऑप्शन इथे महत्त्वाचे आहे. शेतमाल निहाय म्हणजे नेमकं काय, जर तुम्हाला कुठल्याही एका बाजार भावाची शेतमालाची बाजार शेतमालाचे बाजारभाव जाणून घ्यायचं असेल, जसे की तूर, कापूस, सोयाबीन, तर इथे आपण क्लिक करूया. तर इथे निवडा या ऑप्शनवरती इथे आपण क्लिक केलं तर इथे बघू शकता, जसं की मला फक्त इथे एक समजा उडीद उडदाचे बाजारभाव उड उडदाचे बाजारभावाची माहिती घ्यायची असेल पूर्ण महाराष्ट्रातील, तर इथे महाराष्ट्रातील मुख्य बाजार समितीमधील उडीद या शेतमालाचे बाजारभाव वेगवेगळ्या बाजार समितीमधील पाहायला भेटतील. जसे की बघू शकता पुणे बाजार समितीमधील उडदाचा बाजारभाव किती होता, इथे बघू शकता नऊ हजार तीन तीनशे रुपये कमीत कमी, दहा हजार रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे नऊ हजार सहाशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर इथे उडदाला भेटला होता. जसं की तुम्हाला जर अन्य बाजार समिती, जसं आता बघू शकता अन्य बाजारभाव, जसं की इथे मी आता कापूस या शेतमालाचे बाजारभाव तुम्हाला दाखवतो. इथे कापूस सिलेक्ट करायचा, थोडीशी साईड लोड होते तर होऊ द्यायचं. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करत चला, कारण तेच एकमेव माझं जे मोटिवेशन आहे वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ बनवायचं इथे तुम्हाला पाहायला भेटेल. ठीक आहे, साईट शेतकरी मित्रांनो थोडी स्लो चालत आहे, साईट स्लो चालत आहे बघा. मी पुन्हा एकदा इथे ॲप जे आहे बंद करून चालू करतो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा एकदा प्रॅक्टिस होऊन जाईल. आवक बाजार, राज्यातील बाजार समिती, बाजार समिती निहाय, शेतमाल निहाय. ठीक आहे, आता जर सपोज तुम्हाला सोयाबीन या शेतमालाचे बाजारभाव सगळ्यात खाली याचं सोयाबीन सि सिलेक्ट केलं इथे बघू शकता बाजार समिती गंगाखेड इथे तीस क्विंटलची सोयाबीनची आवक होती, चार हजार ते चार हजार शंभर या दरम्यान इथे सोयाबीन केलं खपलं. ठीक आहे, आता जर तुम्हाला तुमच्या बाजार समिती, जसं की आता मी म्हणतो की मी अकोल्याचा रहिवासी आहे, तर अकोला शेत अकोला बाजार समितीमधील जेवढे पण शेतमाल आहे, कापूस, तूर, सोयाबीन, चना, मिरची, लसूण, अद्रक, सगळ्या शेतमालाचे बाजारभाव इथे तुम्हाला पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीची शेतकरी मित्रांनो हे ॲप्लिकेशन आपल्या महाराष्ट्र सरकारने इथे आपल्यासाठी बनवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एका पुन्हा आपण भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.